महाराष्ट्राचे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्सव काही दिवसावर येऊन ठेपला तरी पोलीस प्रशासनाच्या वतीने ऑनलाईन व ऑफलाईन उत्सव परवानाबाबत काही दिसून येत नाही त्यामुळे संभाजी ब्रिगेडच्या वतीने सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना भेटून उत्सव परवाना तातडीने देण्यात यावा यासाठी निवेदन देण्यात आलंय यावेळी नूतन पोलीस आयुक्त एम राजकुमार यांचा संभाजी ब्रिगेडच्या वतीने गुलाबपुष्प देऊन स्वागत करण्यात आलं एकोणीस फेब्रुवारी रोजी संपूर्ण महाराष्ट्रात मोठा उत्साह ही जयंती साजरी करण्यात येते सोलापूर शहरातील विविध मंडळांच्या वतीनं भव्य दिव्य प्रमाणात शिवजन्मोत्सव साजरा करण्यात येतो शिवजन्मोत्सव सोहळा पाहण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून नागरिक सोलापूरमध्ये येत असतात सोलापूर शहरामध्ये शिवजन्मोत्सव स्थापना चौदा तारखेपासून ते एकोणीस फेब्रुवारी विसर्जन मिरवणूक अशा पद्धतीने विविध मंडळे शिवजन्मोत्सव साजरा करतात एवढा मोठा उत्सव हो काही ये दिवसावर येऊन ठेपलाय तरी सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाच्या वतीनं शांतता कमिटीची बैठक आयोजित केली नाही ती बैठक तात्काळ आयोजित करावी व या बैठकीची माहिती विविध वृत्तपत्र माध्यमातून प्रसिद्धी देण्यात यावी शांतता कमिटी बैठकीनंतर बैठकी दोन तीन दिवसांनी ऑनलाईन उत्सव प्रमाणात देण्याची प्रक्रिया सुरू होते त्यामुळे अत्यंत कमी वेळेअभावी अभावी शिवजन्मोत्सव मंडळ यांना धावपळ करावी लागते कधी कधी पोलीस प्रशासन व कार्यकर्ते यांच्यात वाद निर्माण होतो शिवजन्मोत्सव सोलापूर शहर शांतता कमिटीची बैठक तातडीने घेण्यात येऊन शिवजन्मोत्सव उत्सव परवाना तातडीने देण्यात मागणी निवेदनात करण्यात आली यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम अरविंद शेळके रमेश चव्हाण ओंकार कदम, कदम राजेंद्र माने अजित पाटील बाबासाहेब ननवरे रुपेश केसावरंगी विजय बिल्लेगुरू आदी उपस्थित होते शहराचे नूतन पोलीस आयुक्त राजकुमार साहेब हे काल सोलापूर शहराच्या पोलीस आयुक्त चार्ज घेतले त्यामुळं नुतून पोलीस आयुक्त एम या राजकुमार यांचा संभाजी ब्रिगेडच्या वतीने सोलापूर शहरामध्ये गुलाबाचं पुष्प देऊन स्वागत करण्यात आलं त्याचबरोबर सोलापुरातील विविध प्रश्नावर पोलीस आयुक्त साहेबांशी चर्चा केली तसेच महाराष्ट्राचे आराध्य देवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती एकोणीस फेब्रुवारी रोजी संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये अत्यंत मोठ्या उत्साहात साजरी केली जाते असे असतानासुद्धा शिवजन्मोत्सव फक्त आठवडाभर तोंडावर राहिला आहे कारण चौदा तारखेपासून शिवाजी महाराज मूर्तीची स्थापना वेगवेगळ्या मंडळाच्या वतीने करण्यात येते तरी सोलापूर शांतता कमिटीची बैठक अद्यापपर्यंत झालेली नाही ती बैठक होणे अत्यंत गरजेचं आहे त्याचबरोबर ऑनलाईन परवाने हे नेहमीच उशिराने दिले जातात त्यामुळे तात्काळ ऑनलाईन व ऑफलाईन परवाने शिवजन्मोत्सव मंडळाला देणे गरजेचे आहे असे निर्देश आणून दिले असता तात्काळ नूतन सी पी साहेब यांनी उपायुक्त साहेब यांच्याशी चर्चा करून तात्काळ परवाने देण्याची आणि शांतता कमिटीची बैठक घेण्याचे आश्वासन दिले श्री मार्कंडेय बटरफ्लाय गार्डन मॉन्टेसरे इंग्लिश मिडियम स्कूल प्ले ग्रुप ते चौथी पर्यंत सीबीएसई पॅटर्न च्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी